काही दिवसांपूर्वी ढगफुटी सदृश्य पावसाने जिल्हाभर थैमान घातला असून इगतपुरी तालुक्यातील अनेक बंधारे फुटून पाणी वाया गेले आहे. बऱ्याच गावांना जोडणारे पूल, रस्ता अक्षरशः वाहून गेल्याने फळवीरवाडी, अडसरे, वनदेववाडी आदींसह इतरही वाड्या वस्त्यांवरील शाळकरी मुले व नागरिकांचे मोठ्या प्रमाणावर हाल सुरू आहे. येथील परिस्थितीची प्रत्यक्ष पाहणी ही माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांनी करत सर्वांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आहे. गुरुवार दिनांक एक सप्टेंबर रोजीच्या रात्रीच्या सुमारास नाशिक जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला आहे. सिन्नर शहरासह ग्रामीण भाग व इगतपुरी तालुक्याला या ढगफुटी सदृश्य पावसाने तर सर्वाधिक नुकसान केले. अनेक ठिकाणी शेती पिकांसह रस्ते वाहून गेले आहे. काही ठिकाणी रस्ते खचले देखील आहे. फळवीरवाडी येथील पाझर तलाव फुटल्यामुळे परिसरातील असंख्य रस्ते रहदारीसाठी बंद झाल्याने सर्वाधिक हाल शाळकरी मुलांचे झाले आहे. रस्ता नसताना पाण्यातून जीव धोक्यात घालून वाट काढावी लागत आहे. येथील पूरस्थिती व नुकसानीची पाहणी करण्यास डझनभर नेते येऊन गेले, मात्र येथील जनतेला त्यांच्या पदरी आश्वासनापलीकडे काहीच मिळाले नसल्याने आदिवासी भागात समस्या जाणून घेण्याकरिता नुकतेच या भागात माजी आदिवासी विकास मंत्री मधुकरराव पिचड यांनी पाहणी दौरा करत येथील शाळकरी मुले, शेतकरी वर्ग व नागरिकांच्या त्यांनी अडीअडचणी प्रत्यक्ष पाहत त्या जाणून घेतल्या. यावेळी अडसरे ते वनदेववाडीला ये जा करण्यासाठी रस्ताच नसल्याने सुमारे एक किलोमीटरचा रस्ता हा पुरात वाहून गेल्याने येथील सुमारे एकशे पन्नास ते दोनशे विद्यार्थी हे दररोज आपला जीव मुठीत घेऊन अक्षरशः पाण्यातील चिखलातून कशीबशी वाट काढत शाळेत ये जा करीत आहे. ही भयान परिस्थिती माजी मंत्री यांनी प्रत्यक्ष डोळ्याने अनुभवल्याने तात्काळ याबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी संबंधित विभागाला दिल्या असून ती प्रत्यक्षात कधीपर्यंत पूर्ण होते याकडे आता सर्वांचे लक्ष लागून आहे. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
हा येतील मग या विद्यार्थ्यांना थोडं ते
इकडून पण रस्ता पण करून घेतलाय त्यांनी.
जायचं यायचं.
नाही, बंद केलाय म्हणजे तो का बंद केलाय का ते धोक्याचं झालेले, एखादं मूल पडेल वगैरे.
कपारून गेलेले खालून अचानक का तर
हा.
तुम्हाला आता कसं यावं जावं लागतंय?
पाण्यातून जायला लागतंय.
केवढलं पाणी?
जास्त आहे, म्हणजे आम्ही तिकडे खाली नाही गेलो.
तिथं पाणी पण जास्त आहे आणि साईडला लगेच तीन पारसाची विहीर बुजलेली आहे, तर तिथं म्हणजे जाणं शक्य नाही. दलदल पूर्ण तीन पारसाची आहे.
विद्यार्थ्यांसाठी काय ना बा त्वरित थोडा एक छोटासा मार्ग बनवला तरी बरं होईल साहेब.
इथं गेलं ना इथून खाली दिसते लगेच.
आता हे एवढे एवढे पोरं हे बघा ह्या दरीतून जातात.
लय जोरात ओरडले मी, लय जोरात ओरडले. म्हणलं बाळा हो तुम्ही कुठून राहाल म्हणलं त्या विहिरीमध्ये तुम्ही पहिली विहीर आहे तिथं पुढं इथं ह्या- याच्या खड्ड्याच्या पुढच्या बाजूला विहीर आहे.
पुढच्या बाजूला
तो पोरगा डायरेक्ट असा खाली गेला, म्हणून त्याला म्हणलं बाबा तू बाजूला सरक आणि एक मेराचा हात धरून मग वरती चढा.
विद्यार्थी या पुढं.
शाळा सुटली, पोरं दिसली ना तशी.
पोरांनो, या बाजूला या निघून.
मोठ्याला माणसं कशी जातील, लहान लहान मुलं कशी जातील बुवा म्हटलं.
बोला, तुमचं काय बोलणं?
रस्ता करा, पोरांना शाळेत जायचं. त्यांनी जे सी बी ट्रॅक्टर आणून भर घातली पाहिजे आणि रस्ता करा.
शाळेच्या मुलांचं थोडं कठीणच आहे नाही का, तात्काळ झालं पाहिजे.
एक काम
तुमचे काय चालू आहे बोला.
का आदिवासी विकास जेणेकरून ते अधिकारी येतील आणि दाद घेतील.
त्याला आदिवासी.